भुसावळ शहरामध्ये सर्व नवीन नवीन एरिया सर्व खराब झालेला आहे. तिथे कोणती डेव्हलपमेंट नाही आहे. पंधरा वीस पंचवीस वर्षापासून पाण्याची अवस्था बिकट आहे, रोड वगैरे नाही आहे, सॅनिटेशनचं काम होत नाही आणि लाईट वगैरे रेग्युलर राहत नाही. तर त्यासाठी हा आहे जे पंधरा वर्ष आपल्या याची जे यांना चान्स दिला आहे भाजपला, यांनी काहीच काम केलेलं नाही आहे आणि कोणत्याच काही नवीन एरियामध्ये विकास झालेला नाही आहे. सर्व भुसावळ शहर भंकस करून टाकलेलं आहे पंधरा वर्षामध्ये. यासाठी आपण सर्व समाजाच्या लोकांनी आणि लेवा समाजाने आग आग जास्तीत जास्त स्वातीताईंना मतं द्यावे आणि नवीन नेतृत्वाला चान्स द्यावा. त्याचप्रमाणे स्त्री ही भ्रष्टाचारी नसते ती आणि आक्रमक वृत्तीची असते कामं करण्याच्या बाबतीत. कोण्या अधिकाऱ्याची सुद्धा ती गय करत नाही आणि कामं करून घेते. हे रेकॉर्ड आहे आपल्या भारतामध्ये. कुठल्या ठिकाणी स्त्री मुख्य पदावर आहे तिथे सर्व कामं चांगले झालेली आहेत. तसेच माझं असं हे जा हे की दोन वर्षापूर्वी आ आपल्या दोन वर्षाच्या अगोदरचं मी सांगतो, या भाजपने नाथाभाऊची सिनियरिटी डावललेली आहे. आज म्हणजे नाथाभाऊचं नाथाभाऊने पुऱ्या खानदेशमध्ये बी जे पी वाढवलेली आहे, खूप मेहनत घेतलेली आहे. आणि मोस्ट सिनियर असताना एका नवख्या माणसाला की जो मंत्रिमंडळाच्या बालवाडीसुद्धा गेलेला नव्हता तशा माणसाला भाजपने आणि आर एस एसने मुख्यमंत्री केलं, कोणत्याही मंत्रिपदाचा अनुभव नसताना. आणि स नाथाभाऊ यांची सिनियरिटी डावलली, याचासुद्धा समाजाने आणि प्र प्रामुख्याने लेवा समाजाने विचार केला पाहिजे. तसेच दोन वर्षापूर्वी नाटा कॉलेजजवळ नाथाभाऊला भाजपने डोळं मारो आंदोलन केलं. ज्यांनी आमदारांना हे आताचे जे आमदार आहेत त्यांना निवडून आणलेलं आहे, हे असे लोक त्यात सहभागी होऊन नाथाभाऊंच्या प्रतिमेला जोडं मारो आंदोलन केलेलं आहे. आणि त्याच्यानंतर स्वातीताईंचं ऑफिस जामनेर रोडवरील राजस्थान स्वीटच्या बाजूला ऑफिस त्यांनी टाकलं होतं. मीच त्यांना सांगितलेलं होतं की तुम्ही पित्तू शेटला भेटा, ते तुम्हाला जागा देतील. त्यांनी जागा जागा दिली, यांनी तिथे पेंडॉल वगैरे टाकलं, ऑफिस थाटलं. आणि या भाजपच्या लोकांनी दादागिरीने ठे ज्या ज्या जागा मालकाला दम देऊन ती जागा खाली करायला लावली. म्हणजे उमेदवार लेवा समाजाचा आणि तुम्हाला लेवा समाजाचे उमेदवार पाहिजे आहे आणि तुम्हाला लेवा समाजाने मोठं केलेलं आहे. लेवा समाजाच्या जीवावर तुम्ही आज मोठे आहे, तुम्ही कशात काही नव्हते, तुम्ही संत तरुणाच्या नोकरी करत होते आणि तुम्ही पैशांचा विचार म्हणता की यांनी इकडून पैसे आणले तिकडून पैसे, तुम्ही कुठून पैसे आणले, तुम्ही कसे काय उमेदवार झाले होते, तुम्ही तर तिथे नोकर होते, मी पाहिलेलं होतं. मग असे आरोप करणे जे चांगल्या घरातल्या चांगले शिक्षित आहे तशा उमेदवारावर आरोप करणे हे भाजपला शोभत नाही. त्याचप्रमाणे हे झालं. आणखी एक मीटिंग झाली या लोकांची. त्या मीटिंगमध्ये मला मला ऐकू आलं, ऐकण्यात आलं, माझ्या चार पाच चार पाच लोकांनी सांगितलं की त्या मीटिंगमध्ये असं बोललं गेलं की लेवा समाजाचा माणूस उभा असताना समोरच्या व्य बसलेल्या व्यक्तीमधून आवाज आला की तुम्ही त्या बाईला समाजाच्या बाहेर काढा. आता अशा असा का असा आहे का कायदा असा? हे मागासलेलं राज्य आहे का असं बोलणं त्यांना शोभतं का? तुम्हाला लेवा समाजाचे मतं पाहिजे, लेवा समाज मोठे झाले, लेवा समाज तुम्ही अब्जपती झालेले आहेत आणि त्या समाजाच्या उमेदवाराविषयी तुम्ही असं बोलता, तुम्हाला शरम वाटायला पाहिजे.